शेतकऱ्यांचं. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आठवडी बाजारामध्ये शेळीच्या बाजारामध्ये आपण आज आलेलो आहोत. जाणून घेऊयात की शेळ्यांची किंमत या ठिकाणी काय आहे. काका, काय सांगायला किंमत? काका, काका, काय सांगायला, काय सांगायला, काय ह्या शेळीची किंमत? ह्या 14,000 रुपये सांगायले. उस्मानाबादी आहे का? उस्मानाबादी शेळीची किंमत 14,000 रुपये आहे. हिची काय किंमत सांगायले? 14, चार शेळ्या 14,000 रुपये. आठवडी बाजारामध्ये शेतकरी बांधवांच्या शेळ्यांना काय भाव आहे पाहू शकता. 32,000 रुपयाला दोन बकरी आणि एक शेळी. पिल्ले किती दिवसाचे आहेत?
3 महिन्याचे.
3 महिन्याचे पिल्ले आहेत. सर्व शेतकरी आहेत.